न्यायालयाने जामीन दिला तर तो ठेवायचा का रद्द करायचा का आणखी काय करायचं हे न्यायालय ठरवेल ना. म्हणजे मागणी कोणी जरी केली तरी शेवटी निर्णय न्यायालयाला घ्यावा लागेल.
म्हणे बराच वेळ गप्पा चालल्या होत्या, काय विषय?
नाही नाही, मी प्रफुल्ल पटेल येणार होते, त्यांची वाट पाहत थांबलो होतो, परंतु त्यांचा फोन आला तर त्यांचा दौरा बदलला आहे, त्यामुळं त्यामुळं ते पुण्याला यायच्याऐवजी डायरेक्ट मुंबईला गेले म्हणून थांबलो होतो.
हां, बर, हां हां, बर बर बर. पण जयंत पाटील साहेब आणि तुमची
जयंत पाटलांची भेट नाही झाली
नाही, भेट नाही झाली.
नाही का?
मुंबई विमान नागपूरला झाले.
आम्हाला वाटलं दोघेही सोबत आलात आणि म्हणून थांबलात, बराच वेळ झाला इथे, असं काय नाही.
नाही नाही नाही, काय नाही काय नाही.
बाकी अधिवेशनामध्ये काय जे काय ज्या पद्धतीने चाललंय सध्या प्रामुख्यानं कामकाजाविषयी आणि काल जो नवाब मलिकांविषयी वाद हे झालाय तर त्याच्यावरती नेमकं काय पुढचं त्याच्या हे असणार?
खरं त्याच्या त्याच्या संदर्भात पक्षनेते म्हणून अजितदादांनी स्टेटमेंट आज केलेलं आहे. अजितदादांनी सांगितलं आहे की त्यांच्याशी बोलून मग मी माझं मत काय आहे त्याच्याबद्दल मांडेल.
पण ते
तर त्या संदर्भात आमची काही कोणाची काही चर्चा झालेली नाही.
त्यांचा जामीन सुद्धा रद्द करण्याची मागणी केली जाते, कारण प्रकृतीच्या कारणास्तव ते जामिनावरती होते, मात्र आता प्रकृती ठीक झालेली आहे, त्यामुळे त्यांचा जामीन रद्द करावा अशी मागणी भाजपकडून केली जाते.
असं आहे, आता हा प्रश्न न्यायालयाच्या समोरचा आहे. न्यायालयाने जामीन दिला तर तो ठेवायचा का रद्द करायचा का आणखी काय करायचं हे न्यायालय ठरवेल ना. म्हणजे मागणी कोणी जरी केली तरी शेवटी निर्णय न्यायालयाला घ्यावा लागेल.
सर, कर्जतमध्ये जे अधिवेशन पार पडलं त्यामध्ये अजितदादांनी चार जागा ज्या आम्ही लढवणार, ज्यामध्ये शिरूरची जागा प्रामुख्याने त्यांनी घेतलेली आहे, त्याच्यात कोण तुम्ही स्वतः त्या ठिकाणी उमेदवार असणार आहात का?
नाही, अजून अजून कॅन्डिडेटच्या नावाची कुठलीही चर्चा झालेली नाही आणि कुठल्या जागा कोणी लढवायच्या याच्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली नाही. आता वरच्या लेवलला त्यांची काय चर्चा झाली असेल प्राथमिक, आणि त्याच्यानंतर कारण ते चार जागांच्याबद्दल बोलले, आम्ही काय फक्त चार जागा लढवणार नाही, त्याच्यापेक्षा जास्त जागा लढवू.
बरोबर.
त्याच्या त्याच्यामुळं आता कुठल्या कुठल्या जागा लढवतात आणि कोण कोण कॅन्डिडेट त्यांच्या मनामध्ये आहे हे काही दिवसांनी कळेल.
पण शिरूरमध्ये तुमच्या कन्याची
पण शिरूरच्या जागेवरती तुमच्या पक्षाचा दावा कायम असणार आहे का शिरूरच्या जागे?
हो, शिरूरच्या जागेवर आमच्याच पक्षाचा दावा असणार आहे आणि त्याप्रमाणे.
निधी वाटपावरून पण आरोप
नाही, शिरूर शिरूरच्या जागेवर संदर्भात तुमच्या कन्येचंही नाव अ, चर्चेत आहे. तसं जर पक्षाने अ, जबाबदारी दिली की निवडणूक लढवण्यासाठी सांगितलं तर अ, तयारी आहे का तशी?
संधी दिली.
नाही, तिची काही तशी तयारी नाही आहे आणि आम्ही त्या दृष्टीने विचार पण करत नाही.
बर.
तुमच्या आणि आढळराव पाटलांच्या गाठीभेटी जास्त वाढलेल्या आहेत, त्यामुळे आढळराव पाटील देखील तुमच्या चिन्हावरती लढतील अशी शक्यता आहे, असं काय आहे का?
नाही, माझ्या त्यांची कुठं गाठभेट काय?
अ, लग्न सराईमध्ये ठराविक कार्यक्रम
हा, लग्न कार्यात काय आता ते गेले पंधरा वर्षे गाठीभेटी होतात त्याला.
आता अशा चर्चा चालल्या तिकडे आता.
नाही नाही, चर्चा काही चर्चा काही असू शकते, पण शेवटी समोर भेटलं तर बोलणं हा एक शिष्टाचार आहे आणि काही राजकीय चर्चा करणं हा एक वेगळा भाग आहे.
सर, मंत्रिमंडळ अ, विस्ताराचं चर्चा आहे, अधिवेशनानंतर अ, मंत्रिमंडळ विस्तार होईल?
नाही, मला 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 काही माहीत माहीत नाही त्याच्याबद्दल, मुख्यमंत्री सांगू शकतो.
नि निधी वाटपावरून पण आरोप केले जातात की अजित पवार गटांच्या आमदारांना निधी भर म, खूप दिला आणि ते खरं तर शरद पवार गटात जाऊ नये म्हणून यासाठी पन्नास कोटीचा निधी दिला असा एक आरोप पण अ, जितेंद्र आव्हाड यांनी केला.
असं आहे, आता जितेंद्र आव्हाडांनी काय आरोप केला त्याला काही महत्त्व द्यायचं काही कारण नाही. शेवटी राज्यामध्ये वि विकास काम करत असताना निधी जो दिला जातो तो विधानसभा मतदारसंघासाठी दिला होतो दिला जातो, तो काही आमदारांसाठी दिला जातो. त्यामुळे आता ज्या ज्या मतदारसंघाच्या ज्या ज्या गरजा आहेत, आवश्यकता आहे, जसे प्रपोजल प्राप्त झाले असतील तसा निधी वाटप झाला असेल. एखाद्या ठिकाणी प्रपोजल कमी आले असतील तर कदाचित तिथे निधी कमी गेला असेल आणि तरीसुद्धा हा रेशो एक मेंटेन करण्याचा प्रयत्न नेहमी केला जातो.
नवाबभाईंचा विषय हा संगनमताने किंवा एकमेकांशी ठरून अ, झालाय असं बोललं जाते, अशा स्वरूपाची टीका होते.
असं नाही नाही असं प्रत्येक गोष्टीमध्ये आपण असं संशय कसा घेणार?
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री
नाही, अधिवेशनाची वेगळ्या.
फोन करून सुद्धा बोलू शकले असते, ट्विट करायची काय गरज होती?
जे
लेटर लिहिलं ते.
हा बरोबर आहे, पण आता समजा देवेंद्र फडणवीसांनी पत्र लिहिलं आणि ट्विट केलं, आता ते का ट्विट केलं त्यांना कोण विचारणार जाऊन का ट्विट केलं ते?
ठीक आहे sir, yes,
ठीक
Thank you.
thank you.
आहे, thank you.